तर हे पहा, सुंदर अशी पाक न बनवता खुसखुशीत दाणेदार आपली बेसन बर्फी तयार आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी झाली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळली जाते अशी ही होते. हे पहा, आणि चवीला सुद्धा खूप छान अशी लागते. अगदी 20 मिनिटात ही तयार होते. तर आज आपण पाक न करता खुसखुशीत दाणेदार अशी बेसन बर्फी बनवणार आहोत. अगदी पद्धत सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 4 चमचे दूध घेतलेलं आहे आणि हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे. त्यामध्ये 3 चमचे तूप घालून घेऊया. आणि हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे. तर हे पहा, तर हे मी 3 कप बेसन घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपण हे दुधाचं जे मिश्रण केलं नेच तुम्ही मिक्स करू शकता किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. अगदी हातावर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान असं रवाळ दाणेदार आपलं हे मिक्सचर तयार होतं. हे पहा अशा प्रकारे, किंवा तुम्ही अगदी पल्स मोडवर मिक्सरमध्ये सुद्धा फिरून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा, हातानेच अशी अगदी छान आपण हे चोळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे सुंदर आपलं हे रवाळ असं हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा पल्स मोडवर म्हणजे अगदी चालू बंद चालू बंद करत अशा प्रकारे करून घेऊ शकता. तर मी कढई ठेवलेली आहे आणि इथे 1 कप तूप घेतलेला आहे. इथे तुम्ही वनस्पतीचा सुद्धा वापर करू शकता आणि हे मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण बेसनचं मिश्रण बनवलेलं आहे तर ते यामध्ये घालून घ्यायचं. आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, अगदी याचा कच्चेपणा जाईपर्यंत.
मंद गॅसवर करायचं आहे. तर हे पहा, तूप सुटायला लागलेलं आहे आणि 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि अजून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चेपणा पूर्ण निघून जाईल. तर हे पहा, आपलं बेसन भाजून झालेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. बेसन सुद्धा छान असं भाजलं गेलेलं आहे. हे पहा, अगदी छान असं हे झालेलं आहे आणि यामध्येच आता आपण वेलची पूड घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घेऊया. तर हे पहा, किती सुंदर झालेलं आहे आणि कलर सुद्धा किती छान आलेला आहे. तर याच पिठाचे आपण लाडू सुद्धा बनवू शकतो. हे पहा, आलेलं आहे आणि माझ्याकडे स्क्वेअरवाला असं हे नाहीये. तर हे पहा, प्लेटवर मी अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी चमच्यानेच अशी ही सेट करून घेते. अगदी थोडी कोमट असतानाच हे करून घ्या. यावर तुमच्या आवडीचा सुकामेवा घालू शकता. मी इथे थोडेसे काजूचे काप घातलेले, काजू आणि बदाम यांचे काप घातलेले आहेत. थोडेसे पिस्ताचे काप घालूया, हे वरून छान असे दिसतात. करून घेऊया आणि आता ही आपण अर्धा ते 1 तासासाठी सेट करायला ठेवूया. तर हे पहा, सेट झालेली आहे. अर्धा तास मी ठेवलेली होती आणि आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया.
अगदी छान अशा ह्या पडतात, हे पाहू शकता तुम्ही. किती सुंदर अशी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. अगदी सॉफ्ट अशी ही होते. तर हे पहा, बर्फी किती सुंदर अशी छान तयार होते. तर हे पहा, सुंदर अशी पाक न बनवता खुसखुशीत दाणेदार आपली बेसन बर्फी तयार आहे.